परिपूर्ण सुगरण बनण्यासाठी खास चाळीस किचन टिप्स. एक. लोण्यापासून तूप बनवताना ते होत आल्यावर त्यात एखादी विड्याचे पान किंवा किंचित मीठ घालावे, त्यामुळे तूप छान रवाळ बनते. दोन. कांदा कापतेवेळी डोळ्यातून अश्रू येत असतील तर कांदा कापून त्याच्या दोन फोडी करून दहा मिनिटे थंड पाण्यात बुडवून ठेवा. मग कांदा चिरायला घेतल्यास डोळ्यातून अश्रू येणार नाहीत. तीन. बटाटे साठवताना नेहमी उष्णता, सूर्यप्रकाश आणि पाण्यापासून दूर असे थंड जागेत ठेवावे. बटाटे नेहमी अंधाऱ्या जागेत ठेवावे, त्यामुळे ते लवकर खराब होत नाही, तसेच त्यांचा स्वादही आणखीन वाढतो. चार. कोथिंबीर आणि पालक यांचा ताजेपणा टिकावा यासाठी एखाद्या वर्तमानपत्रात गुंडाळून मग जाळीच्या पिशवीत फ्रीजमध्ये ठेवावे. पाच. लसणाच्या गड्ड्याला थोडा गोड तेलाचा हात लावल्याने लसणाची साले पटकन निघतात. सहा. पुरी बनविताना तेल शोषून तेलकट होऊ नये यासाठी पुरी लाटून पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावीत व मग गरम तेलात तळून घ्या. सात. लसूण सोलून झाल्यावर हाताला थोडीशी टूथपेस्ट लावून मग हात धुतल्याने हाताचा लसणाचा वास लगेच जातो. आठ. दूध तापवताना किंवा लोणी काढतेवेळी उतू जात असेल तर त्यावर थोडे पाणी शिंपडावे, दोन्हीही पदार्थ उतू जाणार नाहीत. नऊ. गूळ पोळ्या करताना पिठामध्ये थोडे बेसन पीठ मिसळल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येणार नाही व पोळ्याही मस्त खुसखुशीत होतील. दहा. किसणीवर गूळ किसताना गूळ चिकटू नये यासाठी किसणीला किंवा सुरीला तेलाचा हात लावावा. तसेच झटपट गूळ किसण्यासाठी आले किसणीची छोटीशी किसणी उलटी करून गूळ किसावा, याने हातही दुखणार नाही. अकरा. खीर बनवताना स्वाद वाढवण्यासाठी आपण नेहमी जायफळ पूड घालतो, पण असे केल्याने खीर फाटते, म्हणून खीरमध्ये जायफळ पूड घालू नये. बारा. वर्षभराचे लोणचे भरून ठेवलेल्या बरणीतून वापरण्यासाठी लोणचे काढताना ओली पळी किंवा चमचा बिलकुल वापरू नये, नाहीतर लोणचे लवकर खराब होईल. तेरा. मुळा किसून झाल्यावर त्याचे जे पाणी सुटते ते फेकून न देता डाळीच्या आमटीला घालावे, आमटीचा स्वाद आणखीन वाढतो. चौदा. दूध तापवल्यावर भांड्याच्या तळाला चिटकून करपू नये यासाठी दुधाच्या भांड्यात दूध सोडण्यापूर्वी थोडे पाणी आवर्जून घालावे, मग दुधाची पिशवी ओतावी. पंधरा. बाजारातून आणलेल्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवण्याआधी त्याबरोबर एक स्पंजाचा तुकडा सुद्धा ठेवा. तीन चार दिवसानंतर स्पंजाचा तुकडा काढून घट्ट पिळून पाणी निघून गेल्यावर पुन्हा भाजीच्या बॉक्समध्ये ठेवा. सोळा. वांग्याची भरीत बनवताना वांगी भाजून पातेल्यात झाकून ठेवा, त्यामुळे वांग्याची साल पटकन निघून येईल.
सतरा. रॉकेलमध्ये कपड्याची चिंधी बुडवून घरातील कोणताही पंखा घासून पुसल्याने पंखा पटकन स्वच्छ चकचकीत होतो. अठरा. बऱ्याचदा फ्रीज उघडल्यावर फ्रीजमधून कुबट वास येतो. अशावेळी फ्रीजमध्ये दोन लिंबू कापून फ्रीजच्या दरवाजाच्या आतील भागात ठेवावे. काही वेळातच कुबट वास येणे बंद होईल. एकोणीस. खारकेची पूड लवकर होत नाही. यामुळे खारीक व थोडे खोबरे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करावे. पूड लवकर होईल. वीस. वेलचीची पूड करताना वेलचीच्या दाण्याबरोबर थोडे साखरही घालावी. तसेच पूड बारीक होण्यासाठी वेलची थोडी गरम करून घ्यावी. एकवीस. आलं महिनाभर सहज टिकवण्यासाठी बाजारातून आणल्याबरोबर त्याची माती चोळून पाण्याने अगदी स्वच्छ धुवून टाकावे. नंतर दिवसभर फडक्यात पसरून सावलीत किंवा पंख्याच्या हवेत वाळवावे आणि झिपलॉक पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवावे. बावीस. आल्याचा रस काढून झाल्यावर त्याचा उरलेला चोथा फेकून न देता तोच चोथा ताटलीमध्ये थापून ताटली फ्रीजमध्ये झाकून ठेवा. दोन तासाने एकदम कडक झाल्यावर चाकूने छोट्या छोट्या वड्या पाडा. या वड्या डब्यात घालून फ्रीजमध्ये स्टोअर करा. पाहिजे तेव्हा वडी कापून चहाच्या उकळत्या पाण्यात टाका. झटपट आल्याचा चहा तयार होईल. तेवीस. अंडी उकडलेले पाणी फेकून न देता कुंडीत रोपांना घालावे. हे पाणी झाडांसाठी फार पोषक असते. चोवीस. गुलाबजाम अधिक चविष्ट होण्यासाठी खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर हमखास मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत मुरतो आणि गुलाबजाम हलके मऊ होतात. पंचवीस. किचन ओट्यावर चहाचे किंवा लिंबाचे डाग पडले असतील तर आल्याचा एक तुकडा घेऊन ओट्यावर चोळा. त्याने डाग दूर होऊन ओटा छान चमकू लागेल. सव्वीस. काही भाज्या चिरताना हाताला काळे डाग पडतात व हे डाग लवकर जातही नाही. त्यामुळे भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर किंवा लिंबू चोळावे आणि काम झाल्यावर कोमट पाण्याने हात स्वच्छ धुवून टाकावे. सत्तावीस. अधिकाधिक कॅल्शियम मिळवण्यासाठी कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चाच खावा. कोबी किसून कोशिंबीर बनवून खावी, छान लागते. अठ्ठावीस. चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळपर्यंत ताकात बुडवून ठेवल्याने कारल्याचा कडूपणा कमी होतो. एकोणतीस. मेंदू वडे करताना वड्यांचे बॅटर पातळ झाल्यास त्यात बारीक रवा किंवा पोह्यांचा चुरा मिसळावा. वडे छान कुरकुरीत होतात. तीस. इडली छान मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र होण्यासाठी तांदूळ दळताना थोडे पोहेही त्यात घालावेत. एकतीस. धिरडी छान व कुरकुरीत होण्यासाठी धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा. तत्तीस. भाकरीचे पीठ जुने झाल्याने भाकरी मोडत असेल तर पिठात थोडा शिजवलेला भात घाला व मग भाकरी थापा. भाकरी बिलकुल मोडणार नाही. चौतीस. छोले बनवण्यासाठी चणे रात्री भिजत घालताना त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी तीन चार वेळा तुरटी फिरवा. सकाळी चणे काढून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे म्हणजे चणे पटकन शिजतात.
पस्तीस. स्वयंपाक करताना करपलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा कोणताही डिटर्जंट पावडर आणि अर्धा चमचा रांगोळी टाकून भांडी घासा, स्वच्छ होतील. छत्तीस. शेतकाम किंवा बांधकाम केल्यानंतर हात स्वच्छ व मुलायम राहावेत यासाठी एक चमचा खाण्याच्या तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर चांगले रगडून चोळा व नंतर पाण्याने हात स्वच्छ धुवून टाका. सदतीस. बऱ्याचदा मळलेली कणिक शिल्लक राहते, ती अशीच फ्रीजमध्ये ठेवली तर काळी पडते. म्हणून फ्रीजमध्ये ठेवण्याआधी त्याला तेलाचा किंवा तुपाचा हात लावावा, जेणेकरून कणिक काळी पडत नाही तसेच मऊही राहते. अडतीस. अपचन होऊन पोट बिघडलेले असेल तर आल्याचा व लिंबाचा रस एकत्र करून थोडं मीठ घालून प्यावे, आराम मिळेल. एकोणचाळीस. डोसे घालण्यापूर्वी कांद्याचा किंवा वांग्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवल्याने डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला अजिबात चिटकत नाही. चाळीस. पावसाळी दमट हवेत सुक्या खोबऱ्याच्या वाट्या उडीद डाळीत किंवा तांदळात खोवून ठेवावेत, म्हणजे त्यांना बुरशी लागत नाही व त्या चांगल्या राहतात. मित्रांनो, दिलेल्या टिप्स आवडल्या तर आपल्या फॅमिलीसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला पटकन फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.